शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आजची एक आनंदाची बातमी आहे आणि कांदा बाजारभाव वाढणार आणि विशेष म्हणजे आता निर्यात सुरू होणार आणि परवानगी भेटलेली आहे. काही कोणती कशी परवानगी भेटलेली आहे, कधीपर्यंत भेटलेली आहे, या सर्व गोष्टीचा आढावा घ्यायचा आहे. आणि वारंवार मला एक कमेंट होत होतं की नवीन कांदा म्हणजे कर्नाटकचा कांदा आपल्या <clears throat> म्हणजे नवीन कांदा मार्केटमध्ये कधी येणार आणि किती येणार, काय परिस्थिती नवीन कांद्याची कर्नाटकची, हे सुद्धा आपण या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर मुद्दे आहेत, आता सगळे मुद्दे मी काढून आणलेले आहेत. आणि बघा, अखेर बांगलादेशने कांद्यावरील आयातीची बंदी जी काय हटवलेली आहे आणि 13 डिसेंबर 2025 पर्यंत कांदा भारतातून कांदा आयात करण्याची परवानगी तिथल्या आयातदारांना दिलेली आहे. तर त्यामुळे कांदा बाजारभावामध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता येणाऱ्या काळामध्ये दिसून येत आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. लवकर चालू कर. हो हो, लेक्चर लवकर चालू करतो. सगळे लवकर जोडा. <laughs> ठीक आहे, ज्यांना लेक्चर वाटतंय तर लेक्चर घ्या. आणि एक महत्वाची आनंदाची बातमी तुम्हाला सांगतोय. मी एक व्यवस्थित एक गणित केलेलं आहे, बाजारभाव किती वाढेल आणि कोणत्या तारखेनंतर किती बाजारभाव राहतील हे सुद्धा या सेशनमध्ये सांगणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर लवकरात लवकर सर्व जोडा. आता 75 शेतकरी जोडलेले आहेत. सगळ्यांनी परत पहिल्यांदा लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. हो, सध्या कांद्याची काय स्थिती आहे ते सगळं सांगतोय, कोणत्या मार्केटमध्ये कसा बाजारभाव भेटतोय, मागील आठवड्यामध्ये काय बाजारभावाचं आणि आताचे काय बदल आहे, सर्व आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आताची म्हणजे आजची एक महत्त्वाची गुड न्यूज आहे की बांगलादेशने 13 डिसेंबरपर्यंत भारतातून कांदा आयात करण्याची परवानगी बांगलादेश सरकारने दिली आहे. त्यामुळे जे काही बाजारभावामध्ये बदल आहे ते होणारच आहे. हा, वारंवार एक प्रश्न येत होतो की कर्नाटकमधील नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे. सतीश सर, मी आता जस्ट तुम्हाला सर्व गोष्टी स्पष्टीकरण देतोय आणि त्यामध्ये मी आता एक थंबनेलमध्ये एक प्रश्न केलेला आहे, कांदा बाजारभाव वाढणार पण, आणि हे करू नका, काय करू नका, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. चुकी भरपूर शेतकरी करतायत, अजूनही सांगतोय त्याबद्दल. हा, पांढऱ्या कांद्याची स्थिती सांगणार आहे. पांढऱ्या कांदा पण मागील 2 ते 3 दिवसापासून सोलापूर मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचं काय बाजारभाव राहतील ते सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे. आणि एक्सपोर्ट काय म्हणतात, एक्सपोर्ट कांदा होईल. ठीक आहे, सगळं आपण या आता सांगणार आहे. सर्व शेतकरी आलेले आहेत. अजून कोणी येणार असेल तर रिपीट व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यांनी सर्वप्रथम लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला सगळ्याला एक आव्हान करायचं आहे मला सुरुवातीला, म्हणजे नंतर पूर्ण व्हिडिओ बघत नाही कोणी, तर सुरुवातीलाच आव्हान करतोय. आपल्याला बाजारभाव टिकवायचा आहे. बाजारभाव कधी कसं टिकवायचं ते सांगतोय. यावर्षी माहीत आहे आपल्याकडे थोडाफार जास्त प्रमाणात का होईना कांद्याचं उत्पादन जास्त झालेलं आहे आणि काही भागामध्ये कांद्याचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच कुठे निर्यात सुरू झालेली आहे आणि शेतकरी आपल्या पायावर स्वतः दगड मारून घेतोय. नेमकं काय करतोय ते थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय करताय, कांदा घेऊन जाताय आणि जवळच्या मार्केटमध्ये घेऊन जाताय, तेव्हा तिथं सांगताय की बाबा आमच्याकडे 1000 पाकिट आहे, 2000 पाकिट आहे, आमच्याकडे बक्कळ कांदा आहे, म्हणजे भरपूर कांदा आहे. मग हे असे न करता मी बांधवांनो तुम्हाला सांगतोय की सांगू नका त्यांना की आमच्याकडे कांदा शिल्लक आहे आणि भरपूर कांदा आहे, असे काही सांगू नका. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, आत्ता पण सांगतोय, असं काही सांगू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची याप्रमाणे तुम्हाला कार्य करायचं आहे, हे पहिलं आव्हान करतोय. आणि हा चढता बाजारभाव आहे, ज्याच्याकडे भरपूर कांदा आहे आणि ज्याच्याकडे कांदा आता नासलेला आहे त्याने टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या शेतकऱ्याकडे चांगला कांदा आहे ते कधी आणायचे ते सुद्धा सांगतोय. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि माझं आव्हान सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय, हा व्हिडिओ इथं शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांना पण माहिती व्हायला पाहिजे की बाबा आपल्याकडे जो काही कांदा आहे त्यांना कोणाला सांगायचं नाही, त्यांना सांगा आमच्याकडचा कांदा खूप खराब झालेला आहे, आमच्याकडचा कांदा नासलेला आहे, आमच्याकडचा कांदा शिल्लक नाही आहे, यावर्षी उत्पादन कमी आहे, वाहून गेलं, हे ते कोणी येऊन बघणार आहे का? तुम्ही कशाला हे करताय? थोडं थोडं करून घेऊन सगळ्याला बाजारभाव भेटणार आहे. यावर्षी काही बाजारभाव मागच्या वर्षीपेक्षाही सुद्धा चांगल्या प्रकारे बाजारभाव भेटण्याचे भरपूर चान्सेस आहेत. मागील 2 ते 3 महिन्यापासून मी सांगत आलेलो आहे, पुढे बाजारभाव वाढणार, वाढणार, वाढणार. ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझं ऐकून थांबले असतील त्यांना निश्चित बाजारभाव भेटणार म्हणजे भेटणार. ठीक आहे, तर त्यांचा खूप खूप आभार माझ्या बद्दल त्यांनी एवढी आभार व्यक्त करतायत, काय हरकत नाहीये. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, सांगतो आता. आता आहे श्रावण महिना. ठीक आहे, लक्ष देऊन ऐकायचं आहे. आता आहे श्रावण महिना. श्रावण महिना अजून किती आहे, 3, 4 ते 5 दिवस. हे संपल्या संपल्या लगेच 27 तारखेपासून आपल्या गणपती आगमन होतोय, ते तिथून 15 दिवस. जसं गणपती विसर्जन होईल म्हणजे सप्टेंबरच्या 10 तारखेनंतर बाजारभावामध्ये परत बदल होणार आहे. ठीक आहे. आता तर इथून पुढे उद्या तर बाजारभावामध्ये 2 ते 3 रुपये तेजी होणारच आहे आणि परत सोमवारी सुद्धा होणार आहे. या आठवड्यामध्ये बाजारभाव 28 रुपयापर्यंत जाऊ शकतो. 28-30 रुपये सुद्धा काही मार्केटमध्ये जाऊ शकतो. आपल्या सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा 30 रुपये या आठवड्यात बाजारभाव जाऊ शकतो आणि ते जाणारच, काही वक्कल तरी जाणारच आहे. उद्या बघा तुम्ही, उद्या जे काही बाजारभाव राहणार आहे ते खूप छान राहणार आहे आणि या आठवड्यामध्ये जो बाजारभाव राहील खूप छान राहील. मग असे तुम्हाला अगर बाजारभाव वाढवायचा असेल तर मी म्हणतोय टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणा. मी मागच्या वर्षी सुद्धा असंच म्हणत होतो, चढता बाजारभावामध्ये कधीही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणा. तुमच्याकडे कांदा भरपूर आहे. शेतकरी काय करतात, पुढे बाजारभाव वाढतात का नाही म्हणून भीती एक प्रकारे मनात असते त्यांच्या. ठीक आहे, त्यामुळे काय होतं, तो स्वतःचं नुकसान करतोय आणि इतर शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान करतोय. एका टायमाला भरपूर आवक करून झालं तर काय होणार, बाजारभाव कमी होऊ शकतो, परंतु टप्प्याटप्प्याने आणणार त्याला पण बाजारभाव भेटणार आणि नंतरच्या कांद्याला येणार त्याला जास्त बाजारभाव भेटणार. ही परिस्थिती राहणार आहे या वर्षी. मागच्या वर्षी सुद्धा जशी परिस्थिती आहे त्यापेक्षाही छान परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये राहणार आहे. तुम्हाला पॉझिटिव्ह काही थिंग सांगतो. एक तर आता 2 ते 3 दिवसामध्ये श्रावण संपणार, परत नंतरच्या मधल्या पिरियडमध्ये बाजारभाव चांगला राहणार 10 दिवस, परत गणपती पिरियडमध्ये थोडा 1-2 रुपये स्लो होणार. नंतर जसे गणपतीचा पिरियड संपेल, ठीक आहे, ऐकून घ्या, जसं गणपतीचा पिरियड संपेल लगेच बाजारभाव 30 रुपयाच्या वरती जाईल. लिहून घ्या माझ्याकडून, ठीक आहे, लिहूनच घ्या. आणि विशेष म्हणजे बघा, आणि तू अजून एक गोष्ट शेतकरी म्हणतायत कर्नाटकचा कांदा, कर्नाटक नवीन कांदा, नवीन कांदा, नवीन कांदा. ठीक आहे, ऐकून घ्या. नवीन कांद्याची परिस्थिती अशी झालेली आहे, 100% मधून 40 ते 30% कांदा चांगला राहिलेला आहे. बाकीचा जो पूर्णपणे कांदा आहे तो पाण्याने पूर्ण खराब झालेला आहे. यावर्षी दक्षिणेकडे जास्त पाऊस पडलेला आहे, उत्तरेकडे आपले जसं वरती जाईल तसं पाऊस कमी आहे, परंतु दक्षिण भागामध्ये इव्हन सोलापूर जिल्ह्यामध्ये तर 2 महिने यावर्षी 2 महिने तर कांदा लेट होणार आहे. म्हणजे जे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये येणारा कांदा डायरेक्ट डिसेंबरच्या एंडिंग आणि जानेवारी महिन्यात येईल, त्याआधी येणार नाही. येणार तर काही क्वचित थोडा प्रमाण, परंतु बाजारभाव खूप येणाऱ्या काळामध्ये टाईट राहील. गणपतीनंतर 30 रुपये पक्का, तुमचं सांगणं आम्ही लक्षात ठेवतो, लिहून घ्या. <laughs> गणपतीनंतर पहिल्याच गणपतीनंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. गणपतीनंतर, गणपतीच्या अगोदर म्हणजे गणपती आता जाईल त्याच्या आदल्या दिवसापासूनच तुम्हाला फरक जाणवेल, हे लक्षात घ्या. गणपतीनंतर बाजारभाव खूप छान राहणार आहे. परंतु शेतकऱ्यांना मी वारंवार विनंती करतोय, तुमच्याकडचा जो कांदा आहे तुम्ही सांगू नका आणि जी काही आवक आहे ती आटोक्यात ठेवण्याचा प्रयत्न करा.
फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच कांदा जास्त नव्हे, नाही तर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात कांदा आहे. तो पण कांदा निर्यातला जातो. तिथे जास्त प्रमाणे गोलटा गोलटीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तिथल्या कांद्याला पण चांगला बाजारभाव यावर्षी भेटायला सुरुवात झालेली आहे. तिथे तर परिस्थिती आपल्यापेक्षाही काही भागामध्ये जास्त प्रमाणात छान आहे. ठीक आहे. आता आपण शेतकऱ्यांचं सर बांगलादेशला फक्त 200 टन नाही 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 या येत्या 2-3 दिवसामध्ये जे काही निर्यात आहे ते 200-300 टन आहे. नंतरच्या नंतर पिरियडमध्ये परत भरपूर प्रमाणात पूर्णपणे सूट देणार आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात निर्यात होण्यासाठी देणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. कोणी घाबरून जायचं काय नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे काही निर्यात होणार आहे ते जवळजवळ 6 लाख मॅट्रिक टन, परंतु 6 लाख मॅट्रिक टन पेक्षा जास्त निर्यात होऊ शकते. मी मॅक्झिमम मी स्वतः वैयक्तिक म्हणतोय 9 लाख मॅट्रिक टन हा आकडा जाऊ शकतो. मिनिमम मॅक्झिमम 9 लाख ते 9 लाखपर्यंत आकडा जाऊ शकतो. ठीक आहे. यामुळे काय होणार आहे की बाजारभाव जो आहे डिसेंबर महिन्यापर्यंत राहणार आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत यावर्षी जो काही जुना कांदा आहे तो टिकण्याचे चान्सेस कमी आहे. कारण की जो यावर्षी जो पाऊस आहे तो मे महिन्यापासून, म्हणजे मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांचा डिसेंबरपर्यंत जुना कांदा टिकला होता. कदाचित यावर्षी नोव्हेंबर एंडिंगपर्यंत जुना कांदा टिकण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे खरंच चांगला कांदा आहे, ज्यांना माझ्या भरोसे, मी स्पष्ट बोलतो बरं का, काही म्हणतात भविष्य सांगू शकत नाही, हे सांगू शकत नाही, ते सांगू शकत नाही. हा, ती तर गोष्ट खरी आहे, कोणी बाजारभाव सांगू शकत नाही. ते मला पण माहिती आहे, तुम्हाला पण आहे. मागणी आणि पुरवठावर अवलंबून आहे. तर आता आपण सगळ्याला माहीत आहे की मागणी काय आहे, पुरवठा किती होतोय, या सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. तर मी सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव खूप छान राहणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे गडबड करू नका. तुम्ही एक उद्या चालून बाजारभाव कमी होतील म्हणून आताच आवक काढून ठेवला तर 100% जिथे काय तुमचं मनाप्रमाणे होणार. मी स्पष्ट बोलतो. आता तुम्हाला घाई असेल, तुम्हाला बाजारभाव नको हवे असेल, आताच तुम्हाला सगळं पाहिजे असेल तर तुम्ही घेऊन या, आवक वाढवा, बाजारभाव उद्याच्या उद्या कमी होईल. मी म्हणतोय म्हणूनच सांगतोय, तुम्ही सांगू नका व्यापाऱ्यांना आमच्याकडे कांदा भरपूर आहे, हे आहे, अमुक आहे, तमुक आहे. त्यामुळे काय होणार आहे, ते मागणी आहे ती कमी होणार आहे. नाही, कसं आहे की कांदा भरपूर आहे, कोण सांगतोय? आपण सांगतोय. कोणी येऊन बघणार आहे का खराब आहे का जुना आहे काय? अहो, इतके खराब झालेलं आहे कांदा काही भागामध्ये, उद्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जुना कांदा बघायला भेटणार नाही, ही परिस्थिती राहू शकते.
एक शेतकरी होता, सर यावर्षी आमचा कांदा प्रत्येक वर्षी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत कांदा आम्ही टिकवतो, परंतु आता मागच्या वर्षी जशी व्यवस्था केलेली होती तशीच यावर्षी सुद्धा केलेली होती. मागच्या वर्षीपेक्षा जास्त काळजी आम्ही यावर्षी घेतली, परंतु कांदा आत्तापासून वास यायला सुरुवात होतोय. आम्ही हळूहळू टप्प्याटप्प्याने आता कांदा आणण्याचा प्रयत्न करणार आहे, असं ते स्पष्ट म्हणतायत. तुमच्याकडे कसं काय? एका टायमाला आवक वाढू देऊ नका, मी वारंवार सांगतोय, कृपया करून. आता आपली जबाबदारी आहे, आता निर्यात सुरू झालेला आहे, ठीक आहे, त्यांचं जबाबदारी त्यांनी केलेलं आहे. आता सगळ्या शेतकऱ्या बांधवांना विनंती करतो, एकमेकाला सहकार्य करा आणि व्यवस्थितपणे बाजारभाव टिकवण्याचा प्रयत्न करा. माझी गोष्ट कोण कोण सहमत आहे पटकन कमेंट करा, ठीक आहे. दादा तुमच्यामुळे खरंच शेतकऱ्याचं खुश आहे. अहो <laughs> ठीक आहे, माझ्यामुळे नाही, तुमच्या सगळ्या प्रयत्नामुळे आहे. मागील काही दिवसापासून सर्व कोण प्रत्येक समूह, प्रत्येक गट, प्रत्येक शेतकरी जो आहे तो आपल्या आपल्या परीने हे करतोय, प्रयत्न करतोय. ठीक आहे सर, तर नक्कीच खूप छोटा शेतकरी पण तुम्ही सांगितलं ना, नक्कीच तुमचं बोलणं ऐकून बसून भाव होतील का? नक्कीच साहेब. मागील तुम्ही मागचे व्हिडिओ बघा माझे, थोडे का होईना तुम्ही एकदा बघा. मी ज्या ज्या दिवशी ज्या ज्या तारखे, मी एक महिना अगोदर, 2-2 महिना अगोदर व्हिडिओ बनवत होतो असतो, त्यामध्ये स्पष्ट बोललेलं, मी जून महिन्यामध्ये बोललेला होतो की सप्टेंबर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून बाजारभाव वाढणार आणि निर्यात सुद्धा होणार, हे मी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी माझं ऐकलं असेल, ज्यांनी थांबलं माझं ऐकून, त्यांना आज 4 पैसे भेटणार आहेत, हे लक्षात घ्या. मी वारंवार सांगतोय, हा महिना महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जेवढी आवक कमी कराल, या महिन्यात जास्त मॅक्झिमम जेवढा बाजारभाव वाढवाल ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे मी काय म्हणतो, या महिन्यात तुम्ही जास्त प्रमाणात जसं आवक कमी करून बाजारभाव मागणी वाढवाल, या महिन्यामध्ये बाजारभाव जास्त वाढेल. तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बाजारभाव आवक कितीही राहू द्या, कितीही आवक राहू द्या, तिचा काय फरक पडणार नाही, हे लक्षात घ्या. इथून पुढे बाजारभाव कमी होणार नाहीये म्हणून सांगतोय, गडबड करायची काही गरज नाहीये. निवांत होऊ दे कार्यक्रम, शिस्तीत करायचं कार्यक्रम, ठीक आहे. चला सर, तुम्ही नाशिक भागात आले आहे का कधी? काही आता बघा, मगाशी एक नाशिकचा भागामध्ये कांदा खराब झालेला आहे असा अपडेट आलेला आहे. शेतकरी आपल्या टचमध्ये आहेत. तुम्ही तुमच्या परीने तुम्ही सांगा तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, तिकडची कांद्याची काय परिस्थिती आहे. तुम्ही म्हणणार आमच्याकडे कांदा भरपूर आहे, कांदा भरपूर आहे, झाकून ठेवा, काय टेन्शन घेऊ नका, तुमच्याही कांद्याला बाजारभाव भेटणार, ठीक आहे.
ठीक आहे मित्रांनो, आज थोडी माहिती होती परंतु मोजकी होती, परंतु तुम्हाला सांगण्यामागचं आव्हान करण्यासाठी आलो होतो मी. ठीक आहे, उद्या मी सोलापूर मार्केटमधून live येणार आहे. सकाळी ठीक 10 वाजता सोलापूर मार्केटचा live बाजारभाव मी दाखवणार आहे. जे जे शेतकरी आता आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. उद्या ठीक 10 वाजता आपण सोलापूर मार्केटचा जो live लिलाव आहे ते स्पष्टपणे दाखवणार आहे. कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला आणि नवीन कांदा किती प्रमाणात आहे. पांढरा कांदा राहिला आता. पांढऱ्या कांद्याचा शेतकरी मित्रांनो, या वर्षी पांढरा कांदा ची लागवड खूप प्रमाणात कमी झालेली आहे आणि पावसामुळे भरपूर जो कांदा आहे, पांढरा कांदा नासला गेलेला आहे. त्यामुळे यावर्षी दरवर्षीपेक्षा 20% ते 30% जो काही पांढरा कांद्याचा बाजारभाव आहे ते राहणार आहे. दरवर्षी काय होतो की डिसेंबरच्या अखेरपर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव राहतो, नंतरच्या काळामध्ये बाजारभाव राहत नाही. परंतु यावर्षी एक महिना परत बाजारभाव राहण्याची शक्यता यावर्षी पांढऱ्या कांद्याला आहे आणि पांढऱ्या कांदा चांगला बाजारभाव. कालपर्यंत बाजारभाव 2000 रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याला रेट भेटलेला आहे. सुरुवातीच्या पिरियडमध्ये पांढऱ्या कांद्याला रेट भेटत नाही, परंतु कालच पहिले काही थोडे आलेले होते कांदा, एक 600 पाकिट टोटली मार्केटमध्ये, तरी सुद्धा चांगला रेट भेटलेला आहे. खूप क्वालिटीचा माल आहे. आपल्याकडे एक पण काही खराब नाही. थांबून घ्या की कमी 50 क्विंटल विकले, मार्केट टॉप भाव भेटला. हा, तर बघा, भरपूर मी म्हणतोय, भरपूर कांदा आहे तुमच्याकडे, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने आणा मार्केटमध्ये, काय अडचण आहे? तर तू काही म्हणजे बघा, ज्यांच्याकडे 1000 गोणी आहे, 2000 गोणी आहे, 3000 गोणी आहे, चला ना तुम्ही घेऊन या मार्केटमध्ये हळूहळू. ज्यांच्याकडे खरंच कमी माल आहे आणि त्यांच्याकडे क्वालिटीचा कांदा आहे, तुम्ही थांबा. एकाच टायमाला आवक वाढवू देऊ नका. खराब कांदा ज्यांचा आहे तुम्ही घेऊन या मार्केटमध्ये. ठीक आहे. डिसेंबरमध्ये का, डिसेंबरमध्ये बघा सांगण्यासारखं नाही आहे. डिसेंबरमध्ये तुम्हाला सांगतो, डिसेंबरमध्ये पुढच्या महिन्यात तुम्हाला सांगतो काय बाजारभाव राहील. डिसेंबरचा आकडा मोठा आहे बरं का यावर्षी, <laughs> लक्षात घ्या. म्हणजे मागच्या वर्षीसारखाच आहे, कदाचित थोडाफार 19-20 इकडे तिकडे. ठीक आहे. सौर कांद्याचे भाव काय वाटते? 30 रुपये भाव कधी होईल? बघा, 30 रुपये मी सांगतोय, 30 रुपये भाव या आठवड्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. परंतु जसं आता श्रावण संपेल तर बाजारभाव लगेच तुम्हाला अजून तेजी दिसणारच आहे. 30 रुपये तर जायला वेळ लागत नाही. बघा, आज उद्या 2 दिवसामध्ये आमच्या सोलापूर मार्केटमध्ये 30 रुपये बाजारभाव जाऊ शकतो, काही वकल निघू शकतो. पण सरासरी मार्केट पाहिजे आपल्याला. सरासरी मार्केट जो आहे तो सप्टेंबरच्या 10 तारखेनंतर तुम्हाला सरासरी मार्केट 30 रुपयाच्या वरती बघायला भेटणार आहे. रेकॉर्डिंग करून घ्या तुम्ही. ठीक आहे.
अवघं काही शेतकरी म्हणतात काहीतरी बडबड करून जाऊन काहीतरी फेकतोय असं म्हणू नका. मागच्या वर्षीपासून ज्या ज्या शेतकरी माझं ऐकलेलं आहे त्यांना माहीत आपण एवढं कॉन्फिडन्सली का बोलतोय. दिवसभर आम्ही इकडं तिकडची बातमी गोळा करून हे संध्याकाळी येऊन बसतोय तुमच्यासमोर. कशामुळं की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय असतील थोडं नियोजन करता येईल, चार पैसे तुम्हाला कसे भेटता येईल याच्याकडे माझं लक्ष आहे. ठीक आहे. बाकीचे शेतकरी काय कोण असतो काय माहिती नाही, शेतकरी असतात ते काय असतात, निगेटिव्ह कमेंट करून निघून जातात आणि आप तुम्हाला भटकवण्याचा प्रयत्न करतात. आणि व्यापारी वर्ग तुम्हाला माहीतच आहे. तर तो आता खरं खरं सांगायचं, ज्या ज्या प्रत्येकाने सांगायचं बरं का, तुम्हाला प्रत्येक व्यापाऱ्याने म्हटलं बाजारभाव कमी होईल म्हटले होते का नाही सांगा, सांगा खरं खरं सांगायचं. मी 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 स्पष्टपणे बोलतोय, मला पण सांगितलेले होते साहेब, ते म्हणत होते साहेब तुम्ही तर बाजारभाव वाढत आहे म्हटलं, कुठून वाढणार बाजारभाव, पुढे कमी होणार, मग आता काय होतोय, बाजारभाव कमी होतोय का वाढतोय? हे जे काही व्यापारी वर्ग तुम्हाला सांगतात ना की बाबा बाजारभाव कमी होईल, घेऊन या मार्केटमध्ये, अहो त्यांच्याकडे कांदा असतो, त्यांच्याकडे पण स्टॉक केलेला कांदा असतो, त्यांना पण चार पैसे पाहिजे असतो. मग असं असतं गणित वगैरे, का समजून घ्या. हा बघा, हे गणेश जायवा सर म्हणतात बघा, व्यापारी म्हणत होते कांदा विकून टाका. <laughs> मी सांगतोय, मी का मी पण शेतकरी आहे, मी का हे नाही आहे, व्यापारी नाही आहे, मी पण शेतकरी आहे. भरपूर तुम्ही कोण जर टचमध्ये असेल तुमच्या व्यापारी वर्ग, त्यांना तुम्हाला सांगितलं असेल नक्की त्यांनी की बाबा विकून टाका, बाजारभाव कमी होईल, स्पष्ट बोलले असेल. मी सांगितलं की बाजारभाव पुढे वाढणार म्हणजे वाढणार, आणि कोणता महिना कमी होणार ते पण सांगितलं होतं. जुलै महिना आणि ऑगस्टच्या 10-15 तारखेपर्यंत बाजारभाव वाढतील हे सुद्धा सांगितलं. तुम्ही व्हिडिओ काढून बघा, तुम्ही बघत नाही मागचे व्हिडिओ, तुम्हाला कधी काही तुम्हाला डाऊट असतील ना ते मागचे व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला समजेल मी काय काय म्हटलेलं आहे. ठीक आहे. सोलापूर जिल्ह्यात मार्केट संख्या किती आहे? नाही नाही, कांदा मार्केट एकच आहे बरं का. खूप तरी पण खूप मोठी कांदा मार्केट आहे सोलापूरची आणि आवक सुद्धा भरपूर होत असते. कसं आहे की सोलापूर मार्केट हा महत्त्वाच्या ठिकाणी आहे. सोलापूर मार्केटपासून जाण्यासाठी भरपूर जाळे आहेत, रस्ते मार्ग आहेत, रेल्वे मार्ग आहेत. त्यामुळे सोलापूर मार्केट एक महत्त्वपूर्ण मार्केट मानला जातो आणि महाराष्ट्रामध्ये कांदा मार्केटसाठी प्रसिद्ध आहे. प्रत्येक वर्षी लाखो रुपयाचा, लाखो करोडो रुपयाचा उलाढाल आपल्या सोलापूर मार्केटमध्ये होतो. आणि काही शेतकऱ्यांना संशय आहे की बाबा इथे चोरीचं प्रमाण बाकी सर्व होतं, तसं काही नाही आहे. चांगली मार्केट आहे. ठीक आहे. सोमवारी सर सोमवारी भाव काय आहे? सोमवारी तुम्हाला सरासरी एक नंबर जो कांदा भेटणार आहे 23 रुपयापासून ते 25 रुपयाला भेटणार आहे, लक्षात घ्या. सोमवारी बाजारभाव वाढला समजा. पहिलाच दादा व्हिडिओ पाहिला, ग्रेट काम, धन्यवाद.
माझ्या आता मी काय म्हटलेलं आहे की बाबा तुमच्याकडे भरपूर कांदा असतील तर कोणाला सांगू नका, व्यापाऱ्याला सांगू नका, कुठल्या आडत्याला सांगू नका. त्यांना तुम्ही तुमच्या प्रमाणे तुम्हाला काय करायचे करा. बाजारभाव तर समजेलच ना. तुम्हाला काय वाटलं, डाऊट वाटलं तर व्हिडिओ बघा आपले, तुम्हाला समजेल नेमकं काय काय म्हणणार आहे आपण. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मित्रांनो, आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये.